येणाऱ्या 4 तासात राज्यात पावसाचा जोर अचानक वाढणार, 10 जिल्ह्यात ढग फुटणार. हवामान खात्याने गंभीर इशारा दिलेला आहे. या पावसाळ्यातला हा सगळ्यात मोठा गंभीर इशारा आहे. ढगफुटी सदृश्य पाऊस या 10 जिल्ह्यात होणार. एक विशेष आणि अर्जंट अंदाज हवामान विभागाकडून जारी करण्यात आलाय. हा अंदाज आता चुकणार नाही, कारण की महाराष्ट्रात 10 जिल्हे असे आहेत की जिथे ढग फुटल्यासारखा अतिमुसळधार सरी कोसळणार आहेत. धरणांचे जलसाठे भरल्यामुळे नदींमध्ये विसर्ग सोडलेला आहे, ज्यामुळे नद्या नाले तुडुंब भरणार, ज्यामुळे काही गावांमध्ये आपत्कालीन परिस्थिती निर्माण होणार, घरांमध्ये पाणी शिरणार. पुढील 3 ते 4 तासानंतर अचानक पावसाचा वेग या 10 जिल्ह्यामध्ये वाढणार आहे. त्यामुळे या 10 जिल्ह्यांना भयंकर धोका सांगितलेला आहे. त्यामुळे या 10 जिल्ह्यांची यादी हवामान खात्याकडून जारी करण्यात आलेली आहे. समुद्र सपाटीपासून वाऱ्याची द्रवणीय रेषा दक्षिण गुजरात ते कर्नाटक किनारपट्टीपर्यंत आहे. त्यामुळे या भयंकर पावसाचा तडाखा या 10 जिल्ह्यांना बसणार आहे. तसेच काही जिल्ह्यामध्ये जोरदार तर काही जिल्ह्यांमध्ये अति जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. हा पाऊस सगळीकडे सारखा नसेल. 10 जिल्ह्यांमध्ये ढग फुटल्यासारखा पाऊस होईल, तर बाकीच्या 26 जिल्ह्यामध्ये देखील अतिप्रचंड पावसाचा अलर्ट असणार आहे. या पावसाचं वितरण कसं असेल याची संपूर्ण सविस्तर माहिती आलेली आहे. पुढील 3 ते 4 तासामध्ये पावसाचा वेग प्रचंड वाढणार असून ज्याच्या भक्ष्यस्थानी हे 10 जिल्हे पडणार आहेत आणि बाकीच्या जिल्ह्यांमध्ये देखील अतिसदृश्य देखील महत्वाचा अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. कमी दाबाचा हा पट्टा 10 जिल्ह्यामध्ये इतका जास्त सक्रिय झाला आहे की त्यामुळे या जिल्ह्यांना अतिमुसळधार पावसाचा हाय अलर्ट देण्यात आलेला आहे. धरणांचे जलसाठे भरलेले आहेत, त्यामुळे कोणत्याही क्षणी गावं हलवण्याची परिस्थिती निर्माण होऊ शकते. येणाऱ्या 4-5 तासामध्ये पाऊस सुरू होईल आणि पुढील 4 दिवस हा पाऊस संपूर्ण महाराष्ट्रात धुमाकूळ घालेल. त्यामुळे या 10 जिल्ह्यांना विशेष काळजी घेण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. मग कोणते ते 10 जिल्हे आहेत जिथे ढग फुटल्यासारखी अतिवृष्टी होणार? कोणत्या 10 जिल्ह्यांना हवामान विभागाने सगळ्यात मोठा रेड अलर्ट दिलेला आहे? पाहूया सविस्तर माहिती. गेल्या महिन्यात आपण पावसाची आतुरतेनं वाट पाहत होतो. अनेक ठिकाणी पावसाने दडी मारली होती, तर काही ठिकाणी केवळ हलक्या सरींनी हजेरी लावली होती. पण आता परिस्थिती पूर्ण बदलली आहे. बंगालच्या उपसागरात तयार झालेले कमी दाबाचे क्षेत्र आणि अरबी समुद्रात येणारे बाष्पयुक्त वारे यामुळे वातावरणात प्रचंड ऊर्जा निर्माण झाली आहे. गेल्या महिन्यातील शांत वातावरणाच्या अगदी उलट आता आक्रमक आणि विनाशकारी पावसाचे ढग महाराष्ट्रावर जमा झाले आहे. या बदलाची तीव्रता इतकी जास्त आहे की हवामान तज्ज्ञांनी देखील नागरिकांना अत्यंत सतर्क राहण्याचं आवाहन केलं आहे. हा सामान्य पाऊस नसून एकाच ठिकाणी कमी वेळेत प्रचंड पाणी कोसळण्याची स्थिती आहे, ज्याला आपण ढगफुटी म्हणत असतो. मग कोणते ते 10 जिल्हे आहे जिथे ढग फुटल्यासारखी अतिवृष्टी होणार आहे? कोणत्या 10 जिल्ह्यांना हवामान विभागाने सगळ्यात मोठा रेड अलर्ट दिलेला आहे? याची माहिती आता आपण घेतोय.
या पावसाची तीव्रता इतकी भयंकर असणार आहे की लोकांच्या घराचं मोठं नुकसान होऊ शकतं. विशेषतः ज्यांची घरं कच्ची आहे किंवा पत्र्याची आहे त्यांनी अधिक काळजी घेणं गरजेचं आहे. सोसाट्याचा वारा आणि पावसाचा जोर यामुळे पत्रे उडून जाण्याचा धोका आहे. इतकंच नाही तर अनेक ठिकाणी जुनी आणि मोठी झाडे उन्मळून पडू शकतात, ज्यामुळे वाहतुकीचे मार्ग बंद होऊ शकतात आणि विजेच्या तारा तुटून वीज पुरवठा खंडित होऊ शकतो. घाट माथ्यावर आणि डोंगराळ भागामध्ये दरड कोसळण्याची मोठी शक्यता आहे. त्यामुळे या भागातील नागरिकांनी प्रशासनाच्या सूचनेकडे अजिबात दुर्लक्ष करू नका, कारण की एक महत्त्वाची यादी हवामान विभागाकडून जाहीर करण्यात आली आहे. त्यामध्ये कोणते ते 10 जिल्हे आहे जिथे ढग फुटल्यासारखी अतिवृष्टी होणार आहे, कोणत्या 10 जिल्ह्यांना हवामान विभागाने सगळ्यात मोठा रेड अलर्ट दिला आहे, याची माहिती आता आपण घेतोय. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, 10 जिल्ह्यांची यादी देण्याआधी त्यांनी काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहे. त्या सूचनांचं पालन आता संपूर्ण राज्यातील नागरिकांनी करायचं आहे. घराबाहेर पडू नका, प्रशासनाने दिलेल्या सूचनांचं पालन करा. कामाशिवाय किंवा अत्यावश्यक कारणाशिवाय घराबाहेर पडणं टाळा. सुरक्षित ठिकाणी थांबा. विजांचा कडकडाट होत असताना किंवा वादळी वाऱ्याचा जोर वाढल्या सुरक्षित ठिकाणी आश्रय घ्या. झाडाखाली किंवा जुन्या इमारतीजवळ थांबू नका. नदी नाल्यांपासून दूर राहा. ज्या गावांमध्ये, ज्या तालुक्यांमध्ये मोठी नदी त्या ठिकाणी वाहत आहे, नाले वाहत आहे, अशा ठिकाणी त्या ठिकाणी थांबू नका. नदी नाले पुलांपासून दूर राहा. सेल्फी काढण्याचा किंवा पाण्यात उतरून पोहण्याचा मोह टाळा. अत्यावश्यक वस्तू सोबत ठेवा. घरात एक आपत्कालीन किट तयार करा, ज्यामध्ये बॅटरी, टॉर्च, प्रथमोपचार साहित्य, पिण्याचं पाणी, काही सुके खाद्यपदार्थ ठेवा. मोबाईल फोन पूर्ण चार्ज करून ठेवा. प्रशासनाशी संपर्क साधा. कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीत स्थानिक प्रशासनाने दिलेले हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधा. आता हे झाले महत्त्वाच्या सूचना ज्याची काळजी तुम्ही घ्यायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 10 जिल्ह्यांमध्ये ढग फुटल्यासारखी अतिवृष्टी निर्माण होणार आहे. मग कोणत्या 10 जिल्ह्यांना हवामान विभागाने आज सगळ्यात मोठा रेड अलर्ट दिलेला आहे याची माहिती आपण घेतोय. हवामान खात्याने सगळ्यात आधी स्पष्ट केलं की पावसाचा जोर आहे हा सगळीकडे सारखा नसणार आहे. त्यामुळे 10 जिल्ह्यांना विशेष रेड अलर्ट आहे. तर ते सर्वात गंभीर परिस्थिती असेल, पण याचा अर्थ असा नाही की बाकीच्या सर्व जिल्ह्यामध्ये पाऊस होणार नाही. या जिल्ह्यामध्ये देखील पावसाचं वितरण कसं असणार आहे याची ही माहिती समोर आली आहे. अनेक जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे, तर काही भागांमध्ये तुरळक सरी बरसतील. विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर भयंकर वाढणार आहे आणि त्याची तीव्रता रेड अलर्ट दिलेल्या जिल्ह्यापेक्षा कमी असेल. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राला सतर्क राहण्याची पहिल्यांदा त्या ठिकाणी माहिती आलेली आहे. आता आपण त्या 10 जिल्ह्यांची यादी पाहणार आहोत की ज्यांना हवामान खात्याने सर्वात मोठा रेड अलर्ट जारी केला आहे आणि पुढच्या 3-4 तासामध्ये आणि त्यानंतरचे 3-4 दिवस हे अत्यंत महत्त्वाचे असणार आहे. ज्या जिल्ह्यातील नागरिकांनी विशेष काळजी घ्यायची आहे, कोणत्या जिल्ह्यातील नागरिकांनी काळजी घ्यायची आहे, कुठे भयंकर रेड अलर्ट आहे याची यादी आपण पाहणार आहोत. विभागांवाईज यादी त्या ठिकाणी आलेली आहे. आता प्रत्येक विभागातील म्हणजे कोकण विभाग, त्यानंतर पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा याच्या परिस्थितीवर एक विशेष माहिती देण्यात आली. विशेषतः घाटमाथ्यावर धोक्याचा जो आहे ज्या ज्या जिल्ह्यातली घाटमाथी आहे किंवा उंच ठिकाण आहे अशा ठिकाणी मोठा धोका निर्माण होतोय. ज्या जिल्ह्यामध्ये, ज्या तालुक्यांमध्ये धरणं आहेत आणि त्या धरणाचा विसर्ग किंवा त्यामधल्या नद्यांमध्ये जे पाणी सोडलं जाणार आहे तिथे त्या ठिकाणी जबरदस्त त्या ठिकाणी धोक्याची पातळी गाठली जाणार आहे आणि ज्यामुळेच या जिल्ह्यांना त्या ठिकाणी महत्त्वाचे रेड अलर्ट देण्यात आले आहे. शेतकऱ्यांसाठी सूचना देण्यात आल्या आहे. शेतातली कामे थांबवणं, जनावरांना सुशिक्षित ठिकाणं हलवणं, मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचा इशारा, शहरी भागात पाणी साचण्याचा जो आहे तो देखील त्या ठिकाणी याच्यामध्ये प्रॉब्लेम होणार आहे. आता 10 जिल्हे कोणते आहेत? तर सगळ्यात पहिला जिल्हा याच्यामधला मुंबई. मुंबई शहर जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाला सुरुवात होणार असून सखल भागामध्ये पाणी साचण्याचा मोठा धोका या ठिकाणी व्यक्त केला आहे. तर तुम्ही मुंबई शहर जिल्ह्यामध्ये राहत असाल तर तुम्ही आता सावध होऊन जायचं. दुसरा जिल्हा आहे पहा ठाणे जिल्हा. वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस इथे पडणार असून काही ठिकाणी झाडे पडण्याच्या घटना इथे घडू शकतात असेही वर्तवण्यात आलेलं आहे. त्यानंतर नाशिकमध्ये गेल्या बऱ्याच दिवसापासून पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. गोदावरी पात्र दुथडी भरून वाहत आहे. तिथेच आता पावसाची तीव्रता अचानक वाढणार असून गोदावरी नदीच्या पातळीमध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. पुण्यातील घाट परिसरात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा त्या ठिकाणी वर्तवण्यात आलेला आहे. पुणे जिल्हा जो आहे किंवा पुणे शहर जे आहे यावेळेस सर्वाधिक पाऊस पुणे शहरामध्ये पडलेला आहे आणि तेच रेकॉर्ड आणखी मोडलं जाणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कोकण किनारपट्टीपासून मुसळधार पावसाच्या अतिवृष्टीचा धोका इथे वर्तवण्यात आलेला आहे. परभणी जिल्हा, मराठवाड्यातील परभणी जिल्ह्यामध्ये देखील विजांच्या कडकडाटासह पहिल्यांदाच मोठा मुसळधार पाऊस होतोय. रत्नागिरी जिल्हा, कोकण विभागातील रत्नागिरी जिल्हा यामध्ये आज रात्रीपासून पावसाचा जोर सर्वाधिक असणार. नागरिकांनी अत्यंत सतर्क राहण्याची सूचना देण्यात आली आहे. कोल्हापूरमध्ये मुसळधार पाऊस, विजांच्या कडकडाटामुळे पूर परिस्थिती निर्माण होण्याचा धोका आहे. सातारामधील घाट परिसरात दरड कोसळण्याची आणि पूरस्थिती निर्माण होण्याची देखील दाट शक्यता वर्तवण्यात आली आहे. रायगड जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश पावसाचा आणि अतिवृष्टी झाल्याचा गंभीर धोका त्या ठिकाणी तिथे वर्तवण्यात आलेला आहे. या सर्व जिल्ह्यातील नागरिकांना प्रशासनाच्या सूचनेचे काटेकोर पालन करावे, सुरक्षित राहण्याच्या सूचना त्या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. त्यामुळे तुम्ही या जिल्ह्यामध्ये राहत असाल तर तुम्ही सतर्क राहायचं आहे आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं मत काय आहे, तुमच्या जिल्ह्यात पावसाची परिस्थिती काय आहे ती कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब.